जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील गिरीविहार गेट ते सिंधी कॉलनी परिसरात रविवारी रस्त्यावर लागणाऱ्या बाजारातील विक्रेत्यांना उपनगर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी राजन मोरे यांच्या पथकाने सूचना देत वाहतूक सुरळीत केली. नंदुरबार शहरातील गिरीविहार गेट ते सिंधी कॉलनी परिसरात रविवार बाजार भरत असतो. गेल्या अनेक दिवसांपासून हा बाजार भरत आहे. या ठिकाणी अनेकदा मोठ्या प्रमाणावर वाहतुकीची कोंडी होत होती, त्यामुळे उपनगर पोलीस ठाण्याचे नव्याने आलेले प्रभारी अधिकारी राजन मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज विक्रेत्यांना रस्त्याच्या कडेला बसवून वाहतुकीसाठी रस्ता मोकळा करून दिला आहे. यामुळे वाहनधारकांनी समाधान व्यक्त केले आहे. नंदुरबार शहरातील गिरीविहार गेट ते सिंधी कॉलनी परिसरातील रस्त्यावर दर रविवारी कपडे व अन्य साहित्य विक्रीचा बाजार भरत होता. हा बाजार रविवार बाजार म्हणून प्रचलित झाला आहे. या ठिकाणी हा बाजार मागील गेल्या दोन ते तीन वर्षापासून सुरू झाला, तेव्हापासून विक्रेते रस्त्याच्या अर्धा भागाला यायचे, त्यामुळे वाहतुकीची वारंवार कोंडी व्हायची. ही कोंडी सुरळीत करण्यासाठी येथील उपनगर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी राजन मोरे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण पथकाने सर्व विक्रेत्यांना सूचना देऊन वाहतुकीची कोंडी होणार नाही याची काळजी घ्यावी असे सांगितले. रस्त्याच्या कडेला बसावे, त्यामुळे वाहतूक सुरळीत राहील असे सूचना केल्या. विक्रेत्यांनी आपली दुकाने रस्त्याच्या कडेला लावल्याने या ठिकाणी होणारी वाहतुकीची कोंडी आज दिसून आली नाही. वाहनधारकांना रस्ता सुरळीत झाला आहे. पूर्वी दोन चाकी वाहन जायला सुद्धा जागा राहायची नाही, मात्र आता याच रस्त्यावरून चार चाकी वाहन देखील जाऊ शकते. त्यामुळे वाहनधारकांसह नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. याप्रसंगी उपनगरचे प्रभारी अधिकारी राजन मोरे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक नरहरी बडवर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र पवार, ज्ञानेश्वर पाटील, हेड कॉन्स्टेबल हेमंत खाडे, राम वळवी, विजयेंद्र वाडिले, चेतन मोरे, धरमसिंग वसावे यांच्यासह पोलीस कर्मचारी या मोहिमेत सहभागी झाले होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.